Chitrakatha.
लेखक Sayali Kedar.
सर, तुम्ही थोडं त्या बाजूला सरकून बसता का? लोक आले की त्यांना माझं म्युरल दिसत नाहीये. त्या 20 वर्षाच्या तरुणाकडे रागाने बघत जयदीप उठला. त्याची खुर्ची जेमतेम 3 इंच सरकवली आणि परत बसला. अजून सरका की थोडं, किमान हातभर तरी सरका. तो मुलगा मगाशी रिक्वेस्ट करत असला तरी आता वैतागून म्हणाला, अरे हातभर सरकलो तर थेट टॉयलेटमध्ये जाऊन बसावं लागेल मला, आणि घाण वास काय कमी येत नाहीये इकडे. तू बसून दाखव मला हातभर लांब. सर कशाला चिडताय? तुम्हाला टॉयलेट जवळची जागा मिळाली यात माझी काय चूक आहे? भांडायचं ना तर ऑर्गनायझरशी भांडा ना. त्यानं जयदीप अजून सरकेल ह्याची आशा सोडून देत त्याचं स्वतःचं टेबलच जरासं सरकवलं. आजकाल साला आर्टिस्टना पण एकमेकांची कदर उरली नाहीये. लोक काय कदर करणार मग आपली? त्या मुलानं जयदीपला ऐकू जाईल याची काळजी घेत हे वाक्य हवेत फेकलं. टोमणा मारतोस तुम्हाला? तुला आहे का कदर माझी? या ऑर्गनायझर्सना आहे का कदर? आणि आर्टिस्ट आजकाल कोणी उठतंय आणि 4 फराटे मारून त्याला मॉडर्न आर्ट म्हणताय. मस्करी करून ठेवली आहे सगळी. वायझेड साले स्वतःला आर्टिस्ट म्हणवतायत. शिवी कोणाला देतो रे? त्या गरम रक्ताच्या तरुणांनी जयदीपची कॉलरच धरली. जयदीपनं ती सोडवून घेतली आणि त्याचं मानगुट दाबलं. कर काय करायचं ते. किती पैसे दिले रे झुमराखालचा स्पॉट मिळवायला? की वशीला आणला कुठून? हे बाबा, तुला जमत नाही तर मला कशाला बोलतो? बायकांची चित्र काढायचा जमाना गेलाय केव्हाच. मला सांगतोय मूर्ख. त्यानं मान सोडवून घेतली तशी जयदीपनं त्याला एक चपराक मारली. मारतो कोणाला रे? हे तुझं फालतू पेंटिंग फुकट दिलं ना तरी कोणी घेणार नाही. मला वायझेड म्हणतो मला? तुला तर बघतोच आता, असा फोडीन ना साल्या. शिव्या द्यायला कुणीच पुढे मागे बघेना तसा ऑर्गनायझिंग कमिटीमधला एक पोरगा आला आणि जयदीपला बाहेर काढलं हॉलच्या. Sir please behave. मला काय बाहेर काढताय? त्याला धरा ना. सर रिलॅक्स, तो लहान आहे, तुम्ही जरा वयाने मोठे वाटलात, समजून घ्याल म्हणून तुम्हाला बाहेर आणलंय. सगळे चुतिये भरलेत, आर्टिस्ट म्हणवतायत स्वतःला. तुम्ही काय पैसे भरले की पानाची पिंक सुद्धा पेंटिंग म्हणून विकत असाल?
जयदीपनं त्या पोराचा हात झटकला आणि पायऱ्यांवरून धावत तो खाली उतरला. एक मालबोरो दे, लाईट. सिगरेट पेटवून तो चालत समोरच्या रस्त्यावर असलेल्या कॅफेपाशी आला. सिगरेटचे झुरके घशातून आत उतरत होते तसं समोरच्या मोठ्या होर्डिंग बोर्डचे कपडे सुद्धा उतरत होते. एका ज्वेलर्सची जाहिरात उतरून तिकडे एका बिस्किट पुड्याचं होर्डिंग लागत होतं. सिर्फ 5 रुपये. जयदीप एक टक त्याकडे बघत होता.
जयदीप,
एक आनंदात मारलेली फेमिनिन हाक त्याच्या कानावर पडली तशी हातातली सिगरेट खाली पडून त्यावर त्याचा पाय सुद्धा पडला.
हाय जेड्या, अरे इकडे काय करतोयस तू?
तिचा कॉटनचा इकत बोटनेक कुर्ता, वेवी केस, त्यातल्या गोल्डन आणि रेड स्ट्राईक्स, खांद्यावर आपटणारे मोठे ऑक्सिडाइज कानातले, हातात फिटबिटचं वॉच, ठिकठिकाणी फाटलेली टो लेंथ जीन्स, खाली मोजड्या. तो वरपासून खालपर्यंत तिच्याकडे बघत होता. तिनं त्याच्या नाकाजवळ चुटकी वाजवली.
आठवते ना मी? जेड्या, मी गौतमी.
ऑब्व्हियसली आठवतीयस, मी कधीच विसरलो नव्हतो तुला.
काय करतोयस इकडे?
तू काय करतीयस ते सांग. माझ्या कानावर आलं होतं की कुठे युकेला शिफ्ट झाली होतीस.
हे बरं आहे. मी भेटले नाही तरी माझ्या बातम्या बरोबर येतात वाटतं तुझ्यापर्यंत.
किती दिवसांसाठी आलीयस?
कायमची. अरे थोड्याच दिवसांसाठी गेले होते, एक असाइनमेंट होती, ती झाली आणि आले परत.
जेडीला
Sample complete. Ready to continue?